करता म्हणलं, दादा कुठं चालले? मी म्हणलं बापाच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी. ते म्हणे कोणाचा बाप? आताच आमदार साहेबांनी सांगितलं कोणाचा बाप होतो. कोणाचा बाप? सगळ्याचा की नाही? बाबासाहेब, बरोबर. आणि म्हणून अशा बापाच्या पुतळ्यासाठी दादासाहेब शेळके आलेला आहे. आमदार साहेब नाहीत. मायानो आणि बहिणीनो, जगाच्या पाठीवर सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी जर कोणी काम केलं असेल फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी. एवढाच नाही, या देशातला हिंदू धर्म असेल, शीख असेल, जैन असेल, ईसाई असेल, पारसी असेल, सगळेच धर्म बौद्धासहित आज भारत देशात सुरक्षित जर असतील बाबासाहेबांच्या आर्टिकल पंचवीस मुळे. आमदार साहेब म्हणले बाबासाहेबांमुळे मी आमदार झालो. खरंच हो, इमानदारीच्या. कारण आमदार साहेबांनी कदाचित ऐकलं नसेल, माझे ओबीसी भाऊ असतील, पहिल्यांदा बाबासाहेबांनी पाच मार्च एकोणीसशे तीस ला O S B start commission पुढे सांगितलं दलिताला आरक्षण, एस टी ला आरक्षण दिलं. ओबीसी साठी कोणी मायचा लाल पुढे आला नाही. पाच मार्च एकोणीसशे तीस ला बाबासाहेब ओ एस बी स्टार्ट कमिशनला म्हणतात, माझ्या बाळापूर शहरातील माझे भाऊ ओबीसीचे ऐकत असतील तर ऐकावं. बाबासाहेब काय म्हणाले? साहेब दलिताला आरक्षण दिलं, एस टी ला आरक्षण दिलं, एक वर्ग आहे ज्याला आरक्षण द्यावं. ओ एस बी स्टार्टने विचारलं कुणाला आरक्षण? तेव्हा ओबीसी शब्द अस्तित्वात नव्हता. मायानो, लेकराला जन्म कोण देत? मायानी. लेकराला जन्म मायानी कोण देत? बाप. माहित नाही तुला? लेकराला जन्म मायानी कोण देत? बघा, बाबासाहेब आणले ओ एस बी स्टार्ट कमिशनला आणि साहेब म्हणले तिसऱ्या वर्गाला आरक्षण द्यावं लागेल. त्यांनी विचारलं कोणता तिसरा वर्ग? पहिल्यांदा जगाच्या पाठीवर बाबासाहेबांच्या मुखातून त्या मार्च एकोणीसशे तीस ला ओबीसी शब्दाला जन्म दिला. जन्मतारीख होती पाच मार्च एकोणीसशे तीस. धर्माला संरक्षण केलं, ओबीसीला दिलं. एवढंच नाही, माझे मराठी भाऊ असतील त्यांनाही आरक्षण दिलं आर्टिकल तीनशे चार. अरे कोणाला सोडलं नाही माझ्या बाबासाहेबांनी. पण बघायला यार आवाज नाही. आपले आहेत ना सगळे फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले. तुम्हाला संविधान बदलणं मान्य आहे? शेवट माझ्या भाषणाचा बोंबा मारतोय. बाबासाहेबांनी संविधान दिलं नाही. एवढंच नाही, वर्शिपिंग फॉल्स गॉड पुस्तकामध्ये अरुण शौरीने सांगितलं बाबासाहेबांनी संविधान दिलं नाही. हा प्रश्न विचारायचा, अरे धोंडग्या अरुण शौरी, मग बाबासाहेबांना संविधान लिहिले तेव्हा माईच्या धगड्याने लिहिले काय? हा सुद्धा माझा या ठिकाणी प्रश्नाला विरोध करतो, तो आमचा दुश्मन आहे. आणि म्हणून एका मायच्या पोटी जसं लेकरू आडवं आलं आडवं आलं तसं कापून काढतात. जे जे संविधानाच्या आडवं येईल त्याला कापून काढण्याचं काम करावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. एकदा जोरदार नारा द्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा हम सब हम सब. धन्यवाद. जय भीम. यानंतर पाच मिनिटं आमचे मार्गदर्शक आदरणीय पयाबोधी बोलतील.
धन्यवाद दादा. आदरणीय वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रत्येक समाजातलं योगदान आपण या ठिकाणी स्पष्ट केलं. वो आज भी जमाना उन्हें याद करता है, वो आज भी जमाना उन्हें याद करता है, भारत का हर सियाना उन्हें याद करता है. वो आज भी जमाना उन्हें याद करता है, भारत का हर सियाना उन्हें याद करता है, इतिहास का हर पन्ना उन्हें याद करता है, इतिहास का हर पन्ना उन्हें याद करता है, गरीब का खून पसीना उन्हें याद करता है, गरीबों का खून पसीना उन्हें याद करता है. बहुजनों पर ऐसा कोई मेहरबान ना होगा, बहुजन पर ऐसा कोई मेहरबान ना होगा, भीमराज से दुनिया में इंसान ना होगा, भीमराज सा दुनिया में इंसान ना होगा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज जरा जोरात पाहिजे. आताच दादांनी सांगितल्याप्रमाणे आपण बहुजनाची लेकर आहोत. नजरेमध्ये सत्याची धार आणि ज्याच्या पाठीचा मणका ताठ असतो त्याचा आवाज नेहमी आकाशाला गवसणी घालत असतो. म्हणून जोरदार एकदा जयघोष आपण या ठिकाणी करूयात. बोला जय भीम, बोला जय भीम. अरे माणुसकीच्या नसा म्हणजे जय भीम, क्रांतीचा सार म्हणजे जय भीम, माणुसकीचा विचार म्हणजे जय भीम, सुखाचे सार आणि पिंपळाचं पार म्हणजे जय भीम. युगाचा युगपुरुष, महापुरुषाचा महापुरुष, तुमच्या आमच्या सगळ्यांचा तारणहार. त्यांच्या सविनय जय भीमच्या जयघोषामध्ये मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं विपश्यना केंद्र ज्यांच्या माध्यमातून या मराठवाड्यामध्ये सुरू केलं जात आहे, आपण ऐकणार आहोत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर आदरणीय भंतेजीसाठी. मी पुयंते पय्याबोधी भंतेजी यांना विनंती करतो की आपल्या धम्मवाणीतून आदरणीय भंतेजी.
महाकारुणिक विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न विश्व थोडे गाणे ऐकायचे आहेत. आम्ही थांबलेलो आहोत. अशा महाराष्ट्राचे आणि या भारत देशाचे महागायक सन्माननीय दादासाहेब शेळके हेही उपस्थित आहेत. आपल्या जिल्ह्यातले डॅशिंग नेते, युवा नेते किरण भाऊ धोंगडे इथं उपस्थित आहेत. येलकी या ठिकाणावर फार भव्य धम्म परिषदेचं आयोजन दरवर्षी करत असतात.
बावीस एकर जमिनीचा तो परिसर आहे. शंकरजी बगाटे संयोजक समितीचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणावर मोठा भिक्खू संघ आहे. महाकाश्यप भंते असतील, विपश्यनाचार्य पयारत्न भंतेजी असतील, सर्व सन्मान्य भिक्खू संघ. मी आपला वेळ घेणार नाही. सन्मानपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचं नाव होतं भीमाबाई. जरी भीमा आईच्या पोटातून करून आज एका महिला सरपंचाने, ज्यांचं नाव आहे भीमाबाई नरवाडे, उत्तमराव नरवाडे या उभयन काम करतील, त्यांना बळ देणं हे तुमचं आमचं काम आहे. म्हणून या ठिकाणावर मी संदीपसाठी, शंकर शंकरजीसाठी आणि विठ्ठलरावांसाठी एक म्हणतोय. एक शायर म्हणाला, संदीप नरवाडे, ये शंकर बगाटे, ये विठ्ठल दादा पंडित, ये ऐसे चिराग है जो कहीं अंधेरों को भारी पड़ते हैं. शिंदे इथं उपस्थित आहेत. आनंददादा शिंदेचं प्रत्येक गाणं हे बाबासाहेब आंबेडकरांची ऊर्जा निर्माण आपल्यात करून दे. पुन्हा केलं भलं आपलं, पुन्हा नाही केलं भलं व माय है ना. आणि त्या दिल्लीचं दालन खुलं व माय पुन्हा केलं. लोग इस संघर्ष की भाषा समझते हैं, जिनका स्वाभिमान मरा होता है वो लोग गुलाम होते हैं और मुर्दा लोग मिशन नहीं चलाते. माणूस बाबासाहेबांचं नाव घेतोय, त्याच्यामुळे बाबासाहेब म्हणाले होते की मोठ्या कष्टाने मी इथपर्यंत आणलेला आहे. पाहिजे एकोप्याने राहिलं पाहिजे आणि एकोप्याने राहणं म्हणजे वाघाची ताकद आपल्यामध्ये निर्माण करणं आहे. म्हणून मी अधिकचा उपदेश इथं न करता बाबासाहेबांनी सांगितलं.
प्रतिज्ञा भीमाची तोडू नको, अटके पार झेंडे फडकव पण माझ्या पंचशिलेला विसरू नको. अटके पार भेंड झेंडे फडकव पण माझ्या पंचशिलेला विसरू नको, हा संदेश दिला. यानंतर आपण प्रेक्षकांनी आनंददादा यांच्यामध्ये
अजून थोडासा हॅलो आणि डिले द्या, डिले.
हॅलो चेक हॅलो.
हॅलो, डिले असं पाहिजे. हॅलो असं. हो. हॅलो.